राजूभाई, येणाऱ्या काळामध्ये मंचर नगरपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका आगामी काळामध्ये येऊन ठेपल्या आहेत. काँग्रेस म्हणून त्या निवडणुकांना तुम्ही कशा पद्धतीने समोर जाणार आहात, काय सांगाल?
पहिले सर्वप्रथम तुमच्या सर्व पत्रकारांचं अभिनंदन आणि आपण सर्वजण या ठिकाणी आल्यात, आपल्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे त्याचं उत्तर मी या ठिकाणी तुमच्यासमोर सादर करतो. का आपण विचारलं पहिले सर्वप्रथम आपण नगरपंचायतवरती बोलूया. नगरपंचायत आता निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि त्याची सर्व तयारी सर्व पक्ष आपल्या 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 पद्धतीने करीत आहेत. महायुतीतले पक्ष असो किंवा महाविकास आघाडीतले पक्ष असो, प्रत्येक पक्ष हा आपला उमेदवार कसा नगराध्यक्षपदासाठी उभा करता येईल याचा पूर्ण प्रयत्न करीत आहे. यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाची भूमिका अशी आहे का काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आमच्या पद्धतीने आता आम्ही जितके उमेदवार आहेत 17 आणि नगराध्यक्षपदासाठी एक उमेदवार, हे आमची चाचपणी या ठिकाणी चालू आहे. आम्ही नगराध्यक्षपदाचा उमेदवार जवळजवळ माझ्याकडे आज 3 उमेदवार आहेत, त्याच्यामधून एक उमेदवार फायनल झालेला आहे. आणि नगरसेवक पदासाठी जे काय 17 उमेदवार लागतात त्यामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने मला उमेदवार, चांगले उमेदवार कसे उभे करता येईल याचा माझा पूर्ण प्रयत्न आहे.
त्याचबरोबर तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद
तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या पण निवडणुका आहेत. पाठीमागच्या जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तर तेव्हा आमची ताकद कमी असूनही मी 15 ते 15 जागेवरती मी उमेदवार उभे केले होते. त्याच्यामुळं खालच्या मतदारसंघातला म्हणजे साहेबांच्या मतदारसंघातला, नामदार साहेबांच्या मतदारसंघातला एक उमेदवार जिथं करंजखेडे निवडून आले होते तिथं मी उमेदवार उभे केल्यामुळं ते उमेदवार 220 मतांनी काहीतरी मला वाटतं आसपास त्या मतांनी निवडून आला होता आणि आमच्या उमेदवाराला त्याच्यापेक्षा जास्त मतं पडली होती. तर त्या ठिकाणी पण असा एक फटका बसला होता. तर काँग्रेस पक्षाला असं कोणी सहजासहजी सोपं घेऊ नये. समजा आम्हाला कधी निवडून येण्याची क्षमता समजा म्हणजे या बलाढ्य लोकांसमोर कधी कमी असेल तर पाडायची क्षमता आमच्यामध्ये चांगले चांगले उमेदवार जरूर आहे, याचं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
महत्त्वाचं म्हणजे आता जी काही मंचर नगरपंचायतची निवडणूक आहे, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं का तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी तुमच्याकडे 3 उमेदवार आहेत, मात्र 17 जागांचं काय त्याबद्दल तुम्ही बोलणं टाळलं. 17 जागांची काय रणनीती असेल?
नाही, 17 जागांबद्दल पण मी तुम्हाला सांगितलं, माझ्याकडे 17 उमेदवार आजही रेडी आहेत, परंतु माझा मानस फक्त निवडणूक लढवणे हा नाही आहे. माझा मानस हे आहे का निवडून जेव्हा जेव्हा आम्ही तर उमेदवार जेव्हा आपण उभे करतो तर त्या उमेदवारामधून जास्तीत जास्त उमेदवार निवडून यायला पाहिजे, ह्या बाबीकडं माझं जास्त बारकाईने लक्ष आहे. त्यासाठी मी तुम्हाला असं सांगितलं का माझ्याकडे उमेदवार 17 आज रेडी आहेत, परंतु त्या 17मधून मी उभं केल्यानंतर माझ्या एकट्याला किती झेपणार आहे आणि किती उमेदवार सर्वात प्रथम निवडून येणार आहे, निवडून येणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देऊन त्या पद्धतीने मी उमेदवार उभे करणार आहे.
म्हणजे एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडी होईल किंवा नाही, तुमची लढायची काय तयारी आहे?
नाही, माझी महाविकास आघाडीच्या माध्यमातून कधी बोलायचं झालं तर महाविकास आघाडीमध्ये अजून 2 पक्ष आहेत.
एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे आणि एक दुसरा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष आहे. परंतु ह्या पक्षाकडून अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची हालचाल किंवा चलचल किंवा चर्चा ही काय अजून घडवण्यात आलेली नाही. त्यांच्यामध्ये आता त्यांची नेहमीची कला आहे राष्ट्रवादी काँग्रेसची, एक असो किंवा दोन असो, ते शेवटपर्यंत कधी काही चर्चा करत नाही, शेवटच्या टप्प्याला मग आणतात आणि मध्ये सोडून देतात. तर असं करण्यापेक्षा आपण आपल्या तयारीनिशी राहावं म्हणून आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आहे.
एकंदरीत तुम्ही स्वतंत्र लढण्यासाठी तयार आहात?
हो, तयार आहे.
हे झालं आता नगरपंचायतीचं. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी काय रणनीती असणार, काय असणार तुम्ही?
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण सेम कंडिशन हीच आहे का त्यांना असं वाटतं का काँग्रेस पक्ष नगण्य आहे, तालुक्यात काय यांच्याकडे जास्त कार्यकर्ते नाहीत किंवा काय नाही, त्याच्यामुळे अद्यापर्यंत आमच्याशी ते दोघं आपापसामध्ये बसतात, पण आम्हाला अद्याप कोणी बोलवलेलं नाही किंवा आम्हाला चर्चेमध्ये सामावून घेतलेलं नाही. परंतु त्यांना त्यांची इच्छा आहे, ते शेवटी जो तो ज्यांनी तरी आपल्या आपल्या पद्धतीने आपला पक्ष वाढवायचा असतो, त्यांनी कधी आम्हाला बोलावून नाही सामावून नाही घेतलं तरी आमच्या पद्धतीने आम्ही पंचायत समितीचे 10 आणि जिल्हा परिषद 5 उमेदवार उभे करण्याचा मी पूर्णपूर्ण मी प्रयत्न करणार, मी उभे करणार.
महाविकास आघाडीचं अजूनही काय तुमची चर्चा झाली आहे, काय सांगाल, तुमची बैठक झाली आहे?
महाविकास आघाडीची अशी कोणतीही चर्चा निवडणुकीसंदर्भात आज रोजीपर्यंत झालेली नाही. आणि झाली त्यांची चर्चा, ते दोघं पक्ष शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी, हे दोघं आपापसामध्ये बसतात.
आता सध्या
काय तुमच्यामधून माध्यमातून न पत्रकारांच्या माध्यमातून त्यांचे फोटो पण व्हायरल झाले होते, ते आम्ही बघितले, आम्ही ते फक्त बघतोय. अद्यापर्यंत आम्हाला कोणी चर्चेसाठी बोलवलं नाही किंवा आम्हाला कोणी फोन केलेला नाही.
सध्या तालुक्याचं एक राजकारण पाहता असं बऱ्याच वेळा कुठंतरी नेत्यांचे फोटो असे दिसतात किंवा असं एक प्रकारे महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीमध्ये कुठंतरी शिंदे यांची शिवसेना जी आहे पक्ष, तो कुठंतरी पुरी करताना दिसतोय किंवा तो जर महाविकास आघाडी जर सामील होत असेल तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, पहिली गोष्ट तर अशी आहे का महाविकास आघाडीमध्ये त्यांना स्थानच देता कामा नये. कारण ज्या ज्या पक्षामुळं महाविकास आघाडी पडली, ज्या पक्षामुळं माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद गमावं लागलं, सरकार गमावं लागलं, अशा लोकांबरोबर कधी जाऊन कधी हे कधी आघाडी कधी करणार असतील तर मग ह्याचा तो विचार तर करावा लागेल आणि तो विचार योग्य वेळी नक्की होईल, एवढं तुम्हाला सांगतो मी.
तुमची भूमिका काय असणार आहे? शिंदे यांच्या शिवसेनेने जर तुमच्या महाविकास आघाडीसोबत जर घेतलंच, म्हणजे तुमचे जे घटक पक्ष आहे त्यांनी जर तो निर्णय घेतला तर तुमची भूमिका काय असणार आहे?
हां, नाही, त्यांनी कधी त्या पक्षाला कधी त्यांनी बरोबर कधी घेतलं तर मी माझ्या वरिष्ठांची चर्चा करेल आणि माझे वरिष्ठ जे काय आदेश देतील त्या पद्धतीने मी काम करणार. मी आज रोजी माझा निर्णय हा जो काय असतो, आमचा काँग्रेसचा निर्णय हायकमांडपाशी होतो. यांनी ह्या चुकीच्या पद्धतीने हे वागत असतील दोन पक्ष महाविकास आघाडीतले, तर यांची कल्पना मला पूर्ववर्ती वरिष्ठांना द्यावी लागेल आणि वरिष्ठ ज्या पद्धतीने मला सांगतील त्या पद्धतीने मी वरिष्ठांच्या आदेशानुसार मी काम करणार.
एक कालच एक मंचरमध्ये प्रेस झाली, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ती पत्रकार परिषद होती.
भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत संजय थोरात यांनी असं सांगितलं का नगराध्यक्षपदाचा उमेदवार जे आहे तो भाजपचाच पाहिजे असं त्यांनी सांगितलं, तरच आम्ही महायुतीमध्ये राहू किंवा आम्ही स्वतंत्र लढू. जर यदा कदाचित महाविकास आघाडीकडून जर त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली तर ते तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आज असं कसं आहे, आज सगळे चित्र अस्पष्ट आहे. ते येतील ते जातील, मग असं करू मग तसं करू, याच्यापेक्षा जेव्हा ज्या दिवशी ते आमच्या महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतील ना त्या दिवशी माझी भूमिका मी तुम्हाला सांगाल. आज जर तरच्या ह्याच्यावरती आज मी माझी भूमिका नाही सांगू शकत, परंतु माझ्याकडे उमेदवार सगळे रेडी आहेत, मी निवडणूक लढायला सज्ज आहे, फक्त एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
भारतीय जनता पार्टीचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवारी त्यांना मिळेल नाही मिळेल, पण तुमच्यासोबत जर आले तर तुम्हाला फायदा होईल का त्यांचा?
नाही, असं सोबत येऊन फायदा नाही आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीचा राजीनामा द्यायला पाहिजे आणि ती विचारसरणी सोडून कधी ते महाविकास आघाडीमध्ये कधी येत असेल तर मग त्यानंतर त्याचा विचार सगळे बसून त्याचा विचार करतील असं मला वाटतं.
एकंदरीतच भविष्याचं राजकारण कसं असेल आता सांगता येत नाही, पण आपण असं समजू का महाविकास आघाडी अधिक शिंदेची शिवसेना अधिक भाजप अशी जर तालुक्यामध्ये स्थानिक आघाडी जर झाली तर तुमची जी काँग्रेस म्हणून भूमिका काय असणार?
बरोबर. नाही, मारलं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, यांच्याबरोबर भाजप आणि शिंदे आघाडी कधी यांच्याबरोबर कधी असली तर मला वाटत नाही का आमचे वरिष्ठ जे आमचे पदाधिकारी आहेत किंवा वरिष्ठ नेते आहेत हे आम्हाला यांच्याबरोबर जायची परवानगी देतील, मग आम्हाला सेपरेटच लढावं लागेल.
आता नगरपंचायत जे आहे ते कशा पद्धतीने लढणार आहात, काय सांगा?
नगरपंचायत तुम्हाला सांगितलं ना मी, नगरपंचायत माझ्याकडे उमेदवार सगळे रेडी आहेत. मी फक्त याची वाट बघतो, या त्या वाटीघाटा म्हणजे त्यांच्या निरोपानंतरही समजा चर्चा झाल्यानंतरही समजा मान सन्मानाने कधी काय भेटलं नाही तर त्यानंतर मी वेगळा विचारही करू शकतो, याच्यामध्ये काही दुमत नाही. धन्यवाद, thank you आपल्या सगळ्या पत्रकारांचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.